कोकणाच्या किनारपट्टीवर असणारा व सावित्री नदी समुद्र महामार्गावर लक्ष ठेवण्यासाठी प्रसिद्ध किल्ला म्हणजे बाणकोट किल्ला. या बाणकोट किल्ल्याचे दुसरे नाव म्हणजे Himmatgad. समुद्रावरील व्यापारांवर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला बांधण्यात आला असावा.
नमस्कार मित्रांनो, मी आहे sahil patil आणि पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी आलेलो गावी. गावी म्हणजे बाणकोटला, कोकणामध्ये. आणि माझ्या गावापासून अर्ध्या तासावर Himmatgad म्हणजे बाणकोट किल्ला आहे. तो मी आता पाहण्यासाठी चाललो आहे. तुम्हाला पण माझ्या व्हिडिओ दाखवेन तुम्हाला, तर माझी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मग मित्रांनो. आता आलेलो आहे मी बाणकोट किल्ल्याजवळ. आणि हा गाडी पूर्ण आपल्या आतमध्ये येऊ शकते. हा मार्ग आहे किल्ल्याजवळ येण्यासाठी. माझ्यासमोर तुम्ही बघू शकता, हा बाणकोट किल्ला आहे. आता आपण आतमध्ये आलो, तुम्हाला आतमधला पूर्ण परिसर दाखवतो किल्ल्यामध्ये.
बाणकोट किल्ला म्हणजेच Himmatgad या किल्ल्याचे हे प्रवेशद्वार आहे. चला मग मित्रांनो, आतमध्ये जाऊया आता. तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण दाखवतो. आतमध्ये आल्यावरच आपल्याला खूप सुंदर असं बाणकोट किल्ल्यामधील परिसर पाहायला मिळतं. पावसाळा असल्यामुळे किल्ल्यामध्ये खूप सारी झाडे बिडे आलेले आहेत, त्यामुळे बाणकोट किल्ला खूपच सुंदर व आकर्षक असा दिसतोय. किल्ल्याच्या आतमध्ये आपल्याला हनुमान मंदिर हे पाहायला मिळते. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण आपल्याला बावन्न किल्ले पाहायला मिळतात. रत्नागिरी जिल्ह्यामधील सर्वात शेवटचा किल्ला म्हणजे हा बाणकोट किल्ला आणि हा किल्ला बावनवा आहे, त्यामुळे ह्याला बाणकोट नाव असे पडले. किल्ल्याच्या आतमध्ये आपल्याला तीन वाडे पाहायला मिळतात. बाणकोट किल्ल्याला Himmatgad किल्ला व व्हिक्टोरिया किल्ला असेही म्हणतात.
बाणकोट किल्ला हा रत्नागिरी जिल्ह्यातील एक महत्त्वाचा किल्ला आहे. हा किल्ला सावित्री नदीच्या काठावर बसलेला आहे. सावित्री नदी ही महाबळेश्वरला उगम पावते आणि रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील असणाऱ्या समुद्राला येऊन मिळते. शिवकालीमध्ये ह्याच नदीमार्गे महाडपर्यंत व्यापारी मार्ग चालत असे आणि या व्यापारी मार्गावरील लक्ष ठेवण्यासाठी या बाणकोट किल्ल्याचे उपयोग केले जात होते. किल्ल्याच्या वरती असणारी तटबंदी ही पाच ते दहा फूट असणारी ही तटबंदी आहे. किल्ल्याच्या चारू बाजूला आपल्याला भक्कम अशी तटबंदी पाहायला मिळते. बाणकोट या किल्ल्याचा सर्वप्रथम लेखी उल्लेख हा ग्रीक प्रवासी ऑनलेनीच्या वर्णनमध्ये आढळतो. त्यावेळी या किल्ल्याचे नाव मंदागिरी किंवा मंदुगिरी असे होते. चीनी प्रवासी युंग शांग इसवी सन सहाशे चाळीस मध्ये वास्तव्य केले होते. त्याने त्याच्या एका पुस्तकामध्ये नमूद केलेले आहे. हा किल्ला पोर्तुगीजांनी विजापूरच्या मोहम्मद आदिलशहाकडून इसवी सन पंधराशे अठ्ठेचाळीसमध्ये जिंकला. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे बासष्टमध्ये कोकण प्रांत हे जिंकून घेतले. त्याचवेळी बाणकोट किल्लासुद्धा स्वराज्यामध्ये सामील झाला. पुढे इसवी सन सतराशेमध्ये कान्होजी आंग्रे यांनी मुघलांकडून हा किल्ला पुन्हा जिंकून घेतला आणि या किल्ल्याचे नाव Himmatgad असे ठेवले. पुढे तुलाजी आंग्रे आणि पेशव्यांमध्ये असणाऱ्या भांडणांमुळे पेशव्यांनी इंग्रजांना बरोबर घेऊन इसवी सन सतराशे पंचावन्नमध्ये हा किल्ला जिंकून घेतला आणि इंग्रजांनी या किल्ल्याचे नाव विक्टोरिया असे ठेवले. किल्ल्याच्या समोरच आपल्याला खोल समुद्र हा पाहायला मिळतो.
किल्ल्याचे बांधकाम अजूनही भक्कम व मजबूत पाहायला मिळते. व्यापाराच्या दृष्टीने हा किल्ला योग्य असेल असा इंग्रजांचा कयास होता, पण तो साध्य झाला नाही. म्हणून हा किल्ला इंग्रजांनी पेशव्यांच्या स्वाधीन केला. त्यावेळी मुंबईवरून महाबळेश्वरला यायचे असेल तर बोटीने बाणकोटपर्यंत येऊन सावित्री नदीच्या कडेने महाबळेश्वर गाठावे लागत होते. बाणकोट किल्ल्याच्या बुरुजांवरून आपण सावित्री नदीची खाडी व समुद्रावरील पूर्ण परिसर यावर नजर ठेवता येते. इतिहासाची साक्ष असलेली ही तोफ नव्याने केलेल्या गाड्यामुळे तोफेवर असलेल्या चिन्हानुसार ही तोफ सतराशे सत्त्याण्णवमध्ये ब्रिटिश राजवटीमध्ये तयार केलेली असावी. तटबंदीच्या वरती जाण्यासाठी आपल्याला तीन चार बाजूने पायऱ्या ह्या पाहायला मिळतात. हा दरवाजा आपल्याला गडाच्या मुख्य तटाबाहेरच्या बुरुजावर नेतो. अर्थल मॅलेट हा मुंबईवरून आपली पत्नी सोफिया, एक महिन्याची मुलगी इलन हिच्यासोबत बाणकोटपर्यंत पोहोचला. पण दुर्दैवाने पत्नी, मुलगी व तेरा खलाशी हे खाडीत बुडून मरण पावले. या दोघींचे स्मारक हे गडाच्या खालच्या बाजूला आहे. ह्या बुरुजात मध्यभागी खोल विहीर होती, ती आता बुजलेली आहे. या बुरुजातून बाहेर जाण्यासाठी एक छोटा दरवाजा म्हणजे दिल्ली दरवाजा आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मला नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.